श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय बाळा, स्वतःवर असलेला विश्वास जेव्हा अधिकाधिक घट्ट होतो तेव्हा तोच विश्वास आपल्या आयुष्यात सुद्धा परिवर्तित होतो. सूर्य सर्व प्रकारच्या चांगल्या वाईट वस्तूंवर प्रकाश टाकतो, परंतु स्वतः मात्र पूर्णपणे शुद्ध राहतो. अशा सूर्यप्रकाशाप्रमाणे आज आपले भविष्य आपण घडवले पाहिजे. सर्व गोष्टींना पुरून उरणारी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे कष्ट. म्हणून कष्ट करा. तुमचे कष्ट जर प्रामाणिक असतील तर भगवंताची साथ तुम्हाला कायमच मिळणार. मित्रांनो, आज आपण एक छानशी मोटिवेशनल प्रेरणादायी कथा पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गावातल्या छोट्या घरात सकाळच्या थंड वाऱ्यासोबत स्वराचा दिवस सुरू व्हायचा. घर लहानसं, कौलारू, पण प्रेमाने आणि मेहनतीने भरलेलं. आई सकाळी मडकं घेऊन विहिरीकडे जायची, वडील शेतात जायचे. स्वरा मात्र पोरांना उठवून तयार करून मग शाळेला जायची. ती फक्त 10 वर्षाची असली तरी तिच्या डोळ्यात मोठमोठी स्वप्न होती. तिचं मन वेगळं होतं, कारण ती गावात अडकून राहणारी नव्हती, तर संपूर्ण गावाला उजेड देणारी ठरणार होती. तिला अभ्यासाची खूप आवड होती, विशेषतः गणित आणि विज्ञान. पण तिच्या गावात अभ्यास करण्यासाठी सोयी सुविधा नव्हत्या. वीज बहुतेक वेळा गायब व्हायची, पुस्तकं कमी होती आणि शाळेत शिकवण देखील मर्यादित होतं. तरीही स्वराला नेहमी वाटायचं की मी काहीतरी वेगळं करील, मी हार मानणार नाही. एका संध्याकाळी स्वरा गणिताचा धडा लिहित बसली होती. तेवढ्यात वीज गेली आणि घरात पूर्ण अंधार झाला. पुस्तक उघडं होतं, पण अक्षर दिसत नव्हतं. स्वराच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, देवा, मी अभ्यास कसा करू? मला माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे. तेवढ्यात तिची आजी एका कोपऱ्यातून जुना मातीचा दिवा घेऊन आली. दिवा मंद उजेडात पेटला. घरात थोडंसं उजेड पसरला. आजी म्हणाली, बाळा, अंधार कितीही गडद असला तरी एक दिवा तोडून टाकतो. आयुष्यातही तसंच आहे. छोटासा प्रयत्न मोठा बदल घडवतो. हार मानू नकोस. आजीचे शब्द स्वराच्या मनावर खोलवर रुतले. ती दिव्याकडे पाहत विचार करू लागली, हा दिवा जसा अंधार दूर करतो तसंच मी माझ्या गावात उजेड आणीन. दिवा मात्र फार वेळ पेटत नसे. थोड्याच वेळात कापूस ओला व्हायचा आणि तो विझायचा. स्वरा विचार करू लागली, हा दिवा कायमचा कसा पेटेल, तो कसा टिकेल? दुसऱ्या दिवशी शाळेत तिने विज्ञानाच्या सरांना विचारलं. सर हसून म्हणाले, स्वरा, प्रकाश कायम ठेवायचा असेल तर इंधन लागेल, योग्य कापूस लागेल आणि त्याला संरक्षण हवं. अगदी जीवनासारखंच आहे. मेहनत ही इंधन आहे, ज्ञान हा कापूस आहे आणि आत्मविश्वास हे संरक्षण आहे. हे तीन असलेले असेल तर तुझं जीवन कायम उजळेल.
स्वराला या शब्दांनी खूप प्रेरणा मिळाली. तिने ठरवलं, मी अभ्यास करणं सोडणार नाही, मी दिव्यासारखी होणार. तिच्या मनात एक वेगळं स्वप्न जन्माला आलं. ती फक्त स्वतःसाठी शिकणार नव्हती, तर गावातील प्रत्येक मुलांनाही शिकवणार होती. पण अडचणींचा डोंगर तिच्या समोर कायम असायचा. तिच्याकडे फळा आणि खडू नव्हता, पुरेशी पुस्तकं नव्हती आणि सर्वात मोठं म्हणजे रात्रीच्या अंधारात शिकवायचं कसं? पण ती घाबरली नाही. तिने घरातला दिवा दुरुस्त करायला सुरुवात केली. आईच्या मदतीने तिने जुने तेल जमा केले, शेतातून कापूस आणला आणि दिवा अधिक वेळ पेटावा यासाठी प्रयोग करू लागली. काही दिवसात तिचा दिवा आधीपेक्षा जास्त वेळ उजळू लागला. एक दिवस तिनं ठरवलं, आजपासून मी मुलांना शिकवणार. सायंकाळी मुलं तिच्या घरी जमली. दिवा पेटवला आणि मंद उजेडात स्वरा शिकवायला लागली. 2 गुणिले 2 म्हणजे 4. इंग्रजीत SUN सन म्हणजे सूर्य, MOON moon म्हणजे चंद्र. मुलं मन लावून शिकू लागली. त्या दिवशी गावात पहिल्यांदाच एका छोट्या दिव्याच्या उजेडात अभ्यास वर्ग सुरू झाला. स्वराच्या चेहऱ्यावर आनंद होता. हो, हेच माझं खरं काम आहे. पण संघर्ष मात्र थांबला नाही. एकदा जोरदार वारा आला आणि दिवा विझला. दुसऱ्या वेळी तेल संपलं. तिसऱ्या वेळी काही लोक हसले. एवढ्या छोट्या दिव्यात काय होणार? शहरात जसा उजेड आहे तसा इथे कधी येणार? स्वराच्या डोळ्यात पाणी आलं, पण ती स्वतःशीच म्हणाली, दिवा लहान आहे, पण त्याचा उजेड मोठा आहे. मी आता थांबणार नाही. स्वराला विज्ञान खूप आवडत होतं. ती गावभरातून तांब्याचे तारे, बाटल्यांची झाकणं, जुनी बॅटरी गोळा करू लागली. तिने शाळेतल्या शिक्षकांकडून शिकून एक छोटंसं बॅटरी बल्ब तयार केलं. बल्ब थोडा वेळच पेटायचा, पण मुलांना खूप आनंद झाला. त्यांनी स्वराला टाळ्या दिल्या. ताई, तू खरंच उजेड आणलास. त्या टाळ्यांनी स्वराला अपार ऊर्जा दिली. तिला जाणवलं, मी एकटी नाही, माझ्या पाठीशी ही मुलं आहेत. गावात मात्र सर्वांना हे पटत नव्हतं. काही लोक म्हणाले, मुलींनी इतका अभ्यास कशाला करायचा? घरकाम कर, एवढं पुरेसं आहे. स्वराला खूप वाईट वाटायचं, पण आई आणि आजी तिच्या पाठीशी होत्या. आई म्हणायची, बाळा, जरी संपूर्ण गाव विरोधात असलं तरी तू माझ्या आणि तुझ्या ध्येयामागे मी कायम उभी आहे. तू दिव्यासारखी आहेस, तुला थांबायचं नाही. हे शब्द स्वराला अधिक मजबूत करत. एका रात्री आकाशात चंद्र होता. स्वरा छतावर बसली होती. दिवा मंद उजेडात पेटलेला होता. ती दिव्याकडे आणि चंद्राकडे एकटक पाहत म्हणाली, चंद्र एकटा असूनही रात्र उजळवतो. मी एकटी आहे, मग माझं गाव उजळवेन. त्या रात्री स्वराने ठरवलं, आता फक्त अभ्यास नाही, तर संपूर्ण गाव बदलायचं आहे.
हळूहळू बदल दिसू लागला. मुलं संध्याकाळी तिच्याकडे शिकायला यायची. काही पालक तेल आणून द्यायचे, काहींनी जुनी पुस्तकं दिली. गावात हळूहळू ज्ञानाचा उजेड पसरू लागला. मुलांच्या डोळ्यात स्वप्न चमकू लागली. लोक म्हणू लागले, ही मुलगी खरंच वेगळी आहे, तिने अंधारात दिवा लावला. पण स्वराचं स्वप्न इथे थांबलं नाही. तिला मोठं वाचनालय सुरू करायचं. तिने ठरवलं, शहरात जाऊन अधिक शिकायचं आणि नंतर परत गावात येऊन मुलांना शिकवायचं. शहरात जाणं सोपं नव्हतं. पैशांची कमतरता होती, भाषेचे अडथळे होते. पण स्वराने हार मानली नाही. तिने शिष्यवृत्ती मिळवली, कष्ट केले आणि शहरातही आपली छाप सोडली. दरवेळी ती अडचणीत आली तेव्हा तिला तिचा जुना दिवा आठवायचा. अंधार कितीही झाला तरी एक दिवा पुरतो. काही वर्षांनी स्वरा गावात परतली. आता ती लहान मुलगी नव्हती, तर सुशिक्षित युवती होती. तिने गावात मोठं वाचनालय उघडलं, अभ्यासिका सुरू केली आणि मुलांना मोफत शिकवलं. आता गावात एक विजेचा उजेड नव्हता, तर ज्ञानाचा उजेडही पसरला होता. गावातली सर्व मुलं मोठी स्वप्न पाहू लागली. स्वराचं स्वप्न खरं झालं. तिचा लहानसा दिवा आता 100 दिव्यांचा प्रकाश बनला होता. आज गावात प्रत्येक जण स्वराला आठवतो. लोक म्हणतात, ती लहानशी मुलगी जिने अंधारात दिवा पेटवला आणि संपूर्ण गाव उजळवलं. स्वराची कथा फक्त एका मुलीची नाही मित्रांनो, तर प्रत्येकासाठी प्रेरणा आहे. कारण आयुष्यात कधी ना कधी अंधार येतो, पण लक्षात ठेवा, एक दिवा पेटवला की अंधार आपोआप दूर होतो.